मी पंढरपूरमध्ये आल्यानंतर इतका मोठा चमत्कार घडला ना, तर ते बघून तुम्हीही बघत राहचाल आणि एकदा नाही दहा वेळा व्हिडिओ बघत राहचाल. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, तरच तुम्हाला समजणार आहे की पंढरपूरमध्ये किती मोठा चमत्कार आज झालेला आहे. आज पौर्णिमा असल्यामुळे माघारी चाललेल्या. तर पाठीमागं वारकरी वगैरे बघा किती गर्दी भरपूर व्हायला लागलेली आहे आणि या ठिकाणी पोलीस गाडी पण आहे. आणि इथून पुढे मी जात असताना पालख्या सगळ्या गाठ पडत आहेत एक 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 एक. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, व्हिडिओमध्ये सर्व पालख्या दिसणार आहेत तुम्हाला. आणि इथून जात असताना बघा या ठिकाणी बघा गर्दी वगैरे, वारकरी वगैरे भरपूर गर्दी झालेली आहे पंढरपूरमध्ये. तर इथं निवृत्तीनाथाची पालखी मला दिसली. तर इथं निवृत्तीनाथाचं दर्शन वगैरे करून पुढं जात असताना माऊलीची पालखी दिसली, विठ्ठल मंदिराकडे जात होती. माऊलीची पालखी हो का या ठिकाणी विठ्ठल मंदिराकडे प्रदक्षिणा मारून जात होती. माऊलीचा घोडा हो का या ठिकाणी जात आहे आणि रथाला परवानगी नसते त्यामुळे. तर ह्या ठिकाणून जात असताना बघा गर्दी वगैरे भरपूर आहे हो का, वारकरी वगैरे पाया पडायला लागले संतांच्या. तर आता पाठीमागं बघा माऊलीच्या पादुका येत आहेत. तर इथून जात असताना बघा एकदम मस्त असं दर्शन झालं की मन प्रसन्न झालं बघा, गुरुपौर्णिमाचं दर्शन झालं ते. आणि आपला व्हिडिओ कसा वाटतो ते मित्रांनो नक्की सांगत जावा आणि अजूनही बाकीचे व्हिडिओ ते पण बघत जावा. तर इथून जात असताना गर्दी इतकी जी होती ना, प्रमाणाच्या बाहेर गर्दी होती बघा. तर बघा पोलीस बंदोबस्त ही भरपूर होता या ठिकाणी. तर व्हिडिओ नुसतं बघत राहा, सर्व काय तुम्हाला बघायला मिळेल. तर बघा माऊलीचे पादुका आलेले आहेत, आता या ठिकाणी दर्शन वगैरे घेतलं. बघा गर्दी दर्शन घ्यायला तर किती बघा. आणि काय झालं आणि काय नाही ते बघासाठी व्हिडिओ तुम्हाला नक्की शेवटपर्यंत बघायला लागेल, तरच तुम्हाला समजणार आहे नक्की काय भानगड आहे काय नाही ते. तर इथून मी सरळ गेलेलो बघा विठ्ठल मंदिराकडं, तर तेही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळणार आहे. तर आपण आता विठ्ठल मंदिराकडे जात आहे बघा इथून. तर विठ्ठल मंदिराकडं चाललेलं आहे, गर्दी वारी झालेली आहे तरी पण पौर्णिमा आज पौर्णिमा असल्यामुळं पण गर्दी भरपूर आहे बघा विठ्ठल मंदिराकडं. इतकी गर्दी आहे, परमाच्या बाहेर गर्दी आहे बघा. पोलीस बंदोबस्त पण भरपूर आज. आणि या ठिकाणी बघा जे अपंग वगैरे असेल तर पोलिसांनी वगैरे सोय केलेली आहे बघा इथं विठ्ठल समितीने. जे अपंग किंवा ज्याला चालता येत नाही, जे वयस्कर आहे तर त्यांच्यासाठी गाडी आहे बघा इथं. आणि बघा ही व्ही आय पी गेट आहे बघा इथून, म्हणजे आमदार खासदार कोण मुख्यमंत्री आलं तरी त्यांच्यासाठी गेट आहे बघा, व्ही आय पी दर्शनचं गेट. आणि आधीमध्ये जे मुखदर्शन करून येतील त्यांच्यासाठी गेट आहे.
या ठिकाणी हवा या चप्पल वगैरे सोडायचा पण हे केलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही शॉर्टकटमध्ये चप्पल सोडू शकता इथं. आणि इथून पुढेही आपण जात आहे बघा, इथून नामदेव पायऱ्याकडे जाणार आहे. आणि इथं तर गाड्या ती लावायला परवानगी नाही, पण अशा व्ही आय पी माणसांच्या गाड्या आल्या, कोण मोठ्या लोकांच्या गाड्या आल्या तर इथं लावते, लावून देणार आणि देते ती बघा. तर विठ्ठल समितीची गाडी आहे बघा, पाठीमागं टू व्हीलर गाडी होती, तुम्ही बघितलं बघा. मोहरं पण टू व्हीलर गाडी आहे ती, पण आपण एखाद्याने आणली त्याला लगेच हजार पाचशे दंड करतील बघा. मोहरं पण गाडी, त्यामुळं गाड्या आणाय पण हे नाही बघा, इथं परवानगी नाही. आणि या ठिकाणी बघा लाडू प्रसाद मिळतंय, तुम्ही आला तर लाडू प्रसाद घेऊ शकता या ठिकाणी. आणि इकडं मेवा मिठाईची ती बघा, चिरमुऱ्याची ती सगळी दुकानं आहेत बघा. चोवीस तास चालू असतात ती दुकानं बघा, चोवीस तास यात्रेमुळं चालू असल्यामुळे चोवीस तास चालू, आधीमध्ये बंद होत्यात पण यात्रा चालू असल्यामुळं बघा इथं पिण्याचे पाणी सोय, काय माणसं हातात धुत्यात, काय माणसं तोंड धुत्यात, ते प्यायचं पाणी असले तरी काय जण पितात पण. आणि गर्दी बघा या ठिकाणी किती भरपूर झालेली आहे गर्दी बघा. इकडून मुखदर्शनचं चालू आहे बघा, पुढं पण चालू आहे मुखदर्शनचं, नामदेव पायरीच्या दर्शनचा इकडं. आणि या ठिकाणी सगळ्यात जास्त म्हणजे काय होतं आणि काय नाही अशी जीवाची धाकधूक झाली ती. तर या ठिकाणी अजून एक आपल्या दर्शन झालेलं आहे, तर ते पण तुम्हाला बघायला मिळेल. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आता इथं आपल्याला तुकाराम महाराजांच्या पादुकेचं दर्शन होणार आहे या ठिकाणी आहे बघा. आता तुकाराम महाराजांच्या पादुकेचं दर्शन पण झालेलं आहे. गर्दी इतकी होती की मोबाईलवर शूटिंग काढायचं म्हणली माणसं काय तर तोंडाकडं बघायची, काय जण बाबा पिक्चर शूटिंग चालू असली आणि बघायला लागलेली. तर या ठिकाणी बघा आपल्याला पादुकेचं दर्शन होणार आहे आता. किती मस्त मंदिर वाटतंय बघा. जी वारीचं डेकोरेशन केलेलं होतं ते काढून टाकलं, आता सुकलेली ती फुलं होती, नाहीतर वारीत तर एकदम मस्त वाटत होतं बघा. तर या ठिकाणी बघा संत तुकाराम महाराज पादुका हो का आल्यात बघा. एकदम मस्त दर्शन झालं. असं वाटत होतं की गुरुपौर्णिमेचं सगळ्या गुरूंना भेटलो असं वाटायला लागलेलं बघा. साक्षात तुकाराम महाराजांचं दर्शन झालेलं आहे बघा. गुरुपौर्णिमेनिमित्त बघा भरपूर मी म्हणलं तुकाराम महाराज त्यांनी म्हणल्यानंतर सगळे वारकरी गोळा व्हायला लागले, भराभरा दर्शन करायला भरपूर गर्दी पडायला लागली. परत ना अजून कलवा ती आपला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. जे कोण नवीन होतं त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की सबस्क्राईब करा. आणि अजूनही आपल्या यूट्यूब आयडीला बाकीचे व्हिडिओ ते नक्की शेवटपर्यंत बघा.